नमस्कार, आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत तिलोऱ्या किंवा तिळोऱ्या म्हणू शकता. आजी पणजीच्या काळातील विस्मरणात गेलेला हा प पारंपरिक पदार्थ आहे. एकदम खुसखुशीत खमंग दहा दिवस जशाला तशा टिकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आता बनवतो भाजून घ्यायचे तीळ आपल्याला. कढई ठेवलेली गॅसवरती आणि अर्धा कप तीळ घातलेत. ह्याच्यापेक्षा कमी सुद्धा भाजू शकता तुम्ही, म्हणजे कमी वापरले तरी चालते. मकर संक्रांतीनिमित्त बनवतोय आपण. तिळामध्ये भरपूर कॅल्शियम असते आणि उष्ण असतात, त्यामुळे हिवाळ्यामध्ये तिळांचा जास्त वापर करायला हवा आहे आपल्या जेवणामध्ये, खाण्यामध्ये म्हणा. तीळ असे हलकेसे भाजून घ्यायचे. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. तर गूळ घेतलाय मी, एक कप गूळ घेतलाय आणि अर्धा कप पाणी घालायचंय. गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे आपल्याला, त्याचं गुळवणी बनवायचंय, गरम नाही करायचंय जास्त, फक्त गूळ विरेल इतपतच आपल्याला हलवत राहायचंय. हे अशा पद्धतीने हे गूळ वितळलेलं आहे, आता विरलेला आहे गूळ. गोड तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गूळ करू शकता, पण हे परफेक्ट प्रमाण आहे. तर आता गव्हाचं पीठ घेतलंय, एक कप गव्हाचं पीठ घेतलंय आणि अर्धा कप रवा घालायचा आहे. रव्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. त्यामध्ये आता जायफळ घालायचंय थोडं, मी खिसून घालते छोट्या खिसणीने, तुम्ही पावडर करून घातली तरी चालेल. आणि ही सुंठ पावडर घातली एक टीस्पून आणि पाव टीस्पून मीठ घालायचे, मिठामुळे छान चव लागते. तूप घालायचे आता दीड चमचा तूप घालायचे, तुपामुळे छान खुसखुशीत होतात. आणि ही वेलची पूड घातली.
तीळ तीळ थोडेसे कमी घातले तरी चालतील किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये आबडधोबड फिरवून घातले तरी चालतील, पण मी तसेच अख्खे घातले, छान लागतात ते अख्खे तीळ. तर गुळवणी घ्यायचे, त्यामध्ये गाळून घ्यायचे, म्हणजे गुळामध्ये काही घाण असेल तर ती बाजूला निघते. आणि आता तूप घालायचे, तुपामुळे छान खुसखुशीत राहतात. दहा दिवस अशाच खुसखुशीत मस्त कडक राहतात, क्रिस्पी बनतात. नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. हे परफेक्ट प्रमाण झाले पाणी आणि गुळाचे, पाण्याची गरज नाही आणि पिठाची पण गरज नाही. घट्टसर मळून घ्यायचे. मस्त आता मळून घेतले, असा घट्टसर गोळा मळायचा आहे. आणि आपल्याला आता त्याचे उंडे बनवून घ्यायचे. आपण चपाती लाटतो त्या त्या आकाराचे उंडे बनवून घ्यायचे. असं मऊ करून व्यवस्थित उंडे बनवून घ्यायचे. हे पारंपरिक पदार्थ खूप छान हेल्दी असतात, त्यामुळे नक्की बनवून पहा. मस्त हे चार झालेले आहेत. आता आपल्याला याच्या बनवून घ्याय लाटून घ्यायचे, किंवा तुम्ही पुऱ्या लाटतो तशा जरी लाटल्या तरी चालतील, पण मी मोठी पोळी लाटणार आहे अगोदर याची. तेल लावलंय थोडं. बनवून होईपर्यंत मी साईडला तेल गरम होण्यासाठी ठेवलेले. दहा मिनिटासाठी रेस्ट होण्यासाठी ठेवलं होतं पीठ.
पातळ लाटू शकता किंवा थोडंसं जाड पण. पातळ लाटलं तर एकदम अशा हे होतात कडक मस्त क्रिस्पी, आणि जाड जर लाट लाटल्या तर थोड्याशा नरम होण्याची शक्यता असते, त्यामुळे मी पातळ लाटलेल्या आहेत, त्यामुळे एकदम अशा खुसखुशीत बन बनतात आणि कडक होतात छान. आता मी याला वाटीने काढून घेणार आहे. तर शिल्लक राहिलेलं पीठ काढून घ्यायचे आणि ह्या अशा पद्धतीने बनवून घ्यायचे सर्व आपल्याला, एकदम झटपट बनतात. ह्या सर्व बनवून घेतल्या, झाकून ठेवल्या होत्या सुकू नयेत म्हणून. तर तेल तापले तापत तापायला ठेवलेले, तेल तापलेले व्यवस्थित. तर मीडियम टू लो फ्लेमवरती छान तळून घ्यायचे. गुळामुळे थोडासा कलर असा पांढरा नाही येत आहे. वा, मस्त टम्म फुगलेली. हे काढून घ्यायची पहिली, मस्त झालेली पाहू शकता. वा, मस्त खूप छान झालेत. काढून घ्यायची, तळून झालेली ही पण मस्त. अशा पद्धतीने सर्व तळून घेतलेले आहेत. आणि आता एक मी फोडून दाखवते कशी मस्त एकदम क्रिस्पी बनलेली ते. वा, खूपच छान आहे आणि एकदम झटपट बनते आणि एकदम सोपी पद्धत आहे. तर नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये कशी झाली ती कमेंट करून मला नक्की सांगा. मस्त एकदम खुसखुशीत खमंग दहा दिवस जशाला तशा टिकणाऱ्या तिलोऱ्या तयार आहेत आपल्या. फोडून दाखवते एक, पाहू शकता. वा, गव्हाचे पीठ वापरलं तरी सुद्धा एकदम क्रिस्पी बनलेले आहेत. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.